नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय उद्यापासून लागू. 2 जुलै मंगळवार, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. आषाढी यात्रेच्या निमित्ताने येत्या 7 जुलैपासून पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन 24 तास सुरू राहणार आहे. याबाबतची माहिती मंदिर समितीच्या वतीने माध्यमांना देण्यात आली. आषाढी यात्रा नियोजन संदर्भात पंढरपुरात मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. येत्या 17 जुलै रोजी पंढरपुरात आषाढी यात्रेचा सोहळा पार पडणार आहे. या यात्रेतील शासकीय महापूजेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मंदिर समितीच्या वतीने निमंत्रण देण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. इंडिगो एअरलाइन्स महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या छत्रपती संभाजीनगरसाठी नागपुरातून 2 जुलैपासून नवीन उड्डाण सुरू करीत आहे. येथील उड्डाण गोव्यालाही जोडले जाईल. विशेष म्हणजे पावसाळा हा विमान कंपन्यांसाठी लीन सीझन मानला जातो, त्यामुळे याच मोसमात ही विमानसेवा सुरू करण्यात येत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्राचे बलस्थान शेती असल्याने बँकांनी शेतकऱ्यांना अडचणीच्या काळात पाठबळ दिले पाहिजे. अल्प अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना पीक कर्ज देताना बँकांनी हात आखडता घेऊ नये. त्याचबरोबर पीक कर्ज देताना शेतकऱ्यांना सिबिल स्कोअरची सक्ती केली जाऊ नये, असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. गेल्या वर्षभरापासून रखडलेल्या साध्या स्वमालकीच्या गाड्यांच्या खरेदीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंजुरी दिली आहे. त्यामुळे 2400 तयार गाड्या एसटीच्या ताफ्यात दाखल होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. यातील 300 गाड्यांचा पहिला टप्पा दिवाळीत प्रवासी सेवेत दाखल होणार आहे. राज्याची जीवनवाहिनी असलेल्या एसटीच्या ताफ्यात गाड्यांची कमतरता आहे. सध्या धावत असलेल्या गाड्यांचे आयुर्मान पूर्ण झाल्याने त्यांच्या देखभाल दुरुस्तीत सातत्याने वाढ होत आहे. त्यामुळे साध्या 2200 अधिक 200 अशा एकूण 2400 गाड्या खरेदीचा प्रस्ताव महामंडळाने राज्य सरकारकडे पाठवला होता. प्रस्ताव मंजूर करून 2023-24च्या अर्थसंकल्पात 900 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे जे नुकसान झाले त्याची भरपाई भरून काढण्यासाठी पीक विमा मिळावा या उद्देशाने केलेले आंदोलने आणि सातत्यपूर्ण पाठपुराव्याला अखेर यश आले आहे. गतवर्षीच्या खरीप व रब्बी हंगामात नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पीक नुकसानीचा मोबदला आणि पीक विमा लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार अशी माहिती रविकांत तुपकर यांनी दिली आहे. बुलढाणा जिल्ह्यात गेल्या खरीप व रब्बी हंगामात नैसर्गिक आपत्तीमुळे मोठ्या प्रमाणात शेतपिकांचे नुकसान झाले होते. या झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई व पीक विमा शेतकऱ्यांना मिळावा म्हणून रविकांत तुपकरांनी सातत्याने आंदोलने केली. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील सगळे बसस्थानक स्वच्छ व सुंदर असावेत यासाठी राज्य शासनाकडून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान सुरू केले आहे. या अभियानाअंतर्गत सलग दुसऱ्या वेळी अंबाजोगाई बसस्थानक छत्रपती संभाजीनगर प्रदेशात प्रथम आले आहे. यामुळे या बसस्थानकाला 10 लक्ष रुपयांचे पारितोषिक मिळाले आहे.